राजमाता जिजाऊ यांची उद्या बारा जानेवारी रोजी जयंती आहे आणि ही जयंती त्यांच्या जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा इथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. मराठा सेवा संघाच्या वतीनं साजऱ्या होणाऱ्या या लोकउत्सवामध्ये देश विदेशामधून लाखो जिजाऊ अनुयायी हे सहभागी होत असतात आणि या कार्यक्रमाची तयारी सुद्धा आता अंतिम टप्प्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे यांनी.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचं जन्मस्थळ आहे आणि या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची जयंती जी आहे मोठ्या हर्षोल्लासात साजरी केली जाते. जिजाऊ सृष्टीवर हा भला मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. आपण जर पाहिलं तर आपण सध्या जिजाऊ सृष्टीवर आहे आणि या कार्यक्रमाची जय्यत तयारी जी आहे ही आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर हा जो कार्यक्रम आहे, ही जी जयंती आहे, हा उत्सव हा लोकोत्सव म्हणून साजरा केला जातो. दरवर्षीच देशातूनच नव्हे तर विदेशातून देखील जिजाऊंचे अनुयायी या ठिकाणी लाखोच्या संख्येने दाखल होत असतात. दरवर्षी या ठिकाणी राजकीय नेते असतील, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील काही सदस्य असतील या ठिकाणी भेट देत असतात आणि संपूर्ण तयारी या कार्यक्रमाची या ठिकाणी झालेली आहे. खरं तर संयोजकांकडून यावर्षीचा आकडा जो आहे तो सांगण्यात आलेला आहे, आठ ते दहा लाख जिजाऊंचे अनुयायी यावर्षी या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी जी आहे ही आता या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. संदीप वानखडे, Pudhari news, Buldhana.